हा बोला बत्तीसशे रुपये.
पंधराशे.
हा बोला हे पंधराशे रुपये. दोन हजार रुपये, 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 दोन हजार रुपये.
दोन हजार. करो करो तुम आज करो. दो तीन दिन में सारा ढोस हो जाता.
हे किती रे ते?
बावीसशे.
हा बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
तेवीसशे. करो करो तुम करो.
बोला हे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये.
सत्तावीसशे. अठ्ठावीसशे. करो.
तीन किती?
मेरे पास पंद्रह हजार गोनी तीन नीलाम में लिए मैंने.
एकशे चांदी यार, वो एक जर यार बड्डे
हाँ, मैं इधर हजार गोनी इसका डरने वाला.
बाई अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे कर रे. चल बरं पन्नास कर, चल नको म्हणतो सोडून दे.
पन्नास करा बाप्पा.
आम्हाला आहे हे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे कर रे. आम्हाला आहे हे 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 तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे. हे पाच वन डबल कसं आम्हाला आहे.
तीन हजार.
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये डबल कर रे.
यम करा.
हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कर रे. आम्हाला आहे हे सत्तावीस, हे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे कर रे.
अठ्ठावीस. तीन हजार. तीन हजार. अरे हे नाही.
तीसशे रुपये, तीन हजार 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 रुपये.
यम के आर करा. हॅलो. हा चुलीत गेला खडगपूर.
आम्हाला आहे पुढं बोला. हा हजार रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे कर रे.
तेवीसशे. बी करा.
आम्हाला हे किती?
बत्तीसशे.
हा एकच जण घ्या बरं, तीन आणि चार वन बरं. हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये बी कर. चल हा वा हा आम्हाला हे हे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार ये मुगड.
यम
आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीस यमुकर.
यम करा. यम सव्वा. तुमको चलता क्या वो?
आम्हाला नाही नाही वो इतना नहीं चलता.
लाल कलर नहीं चलता तुमको?
आम्हाला हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये.
वो लाल है क्या?
तुम्हारा भी है, तुम दूसरा तो उड़े कोई इधर. हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये एच कर. चल हा बोला हे किती रे?
मांडो मांडो ना.
हा किती? हाँ मेरे को नहीं समझता. पंचवीस रुपये, पंचवीस, सत्तावीस रुपये, सत्तावीस रुपये, सत्तर मेरे को मालूम है ना, पर तो अभी नहीं लिख रहा है भाई, क्या करूँ अभी.
किती नहीं समझता. सत्तावीस. यम
हाँ सत्तावीस कर रहे वो कल का भी देखना पड़ता ना मेरे को, आज का देख के मजा नहीं ना आता. बोला एकतीसशे रुपये, एक बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
बत्तीसशे. एम एस करा.
हा हे किती करू रे? हा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
साडे बत्तीस.
ये मुगर नाही दोन तीन महिन्यानं मला परवडायचं नाही ते.
जी एस करा.
तुम्ही काय लिहिलं मला समजत नाही मग. आम्हाला हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये.
हा चला, हे चलता काय रे?
आम्हाला हे तीन हजार रुपये, एक एक करू का रे एकतीसशे?
नाही मोठा नाही भाऊ, तीन हजारच करो.
तीन हजार पन्नास करा चला.
हा तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास कर रे.
काय आहे? आप नहीं बोले तो हम कीजिए हमारा.
नहीं एम के एम के चलेंगे तेरे को.
आम्हाला हे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे.
एम के तेहतीसशे मांडा है. जी एस करा.
डबल. हा सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा
नहीं तुम्हारा नहीं है, ठोको मत उसको.
हा सव्वा बत्तीसशे रुपये यायला आणखी ठेवायला विचारावं लागेल मला. ए चल बोल रे, ए बेटे चल आगे बोल.
तीन हजार एकतीसशे बत्तीसशे
हा तीन हजार एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कर रे. चलो आगे बोल. हाँ बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये ये मो कर रहे.
बी आर करा एम ओ
हाँ चल बोल रे. हाँ ये ये भी
बी आर
अरे वो नहीं
ए
एम के करा एम के करा
आपको है क्या बिहार चलता क्या?
हाँ चल,
बी आर
बिहार
हाँ चल बोल रे
चालता
करा.
कितने
पंचवीसशे
ऐसे भी
ऐसा बीट देना मुंह से. ये पंद्रह सोलह बीट देता तो कैसा होता? दो हजार दिया क्या?
सव्वीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये,
सत्तावीस
हाँ,
सत्तावीसशे रुपये,
गवडे अप्पा बी करा
अभी ऐसा दस दस रुपए कम लिखू क्या?
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे कर रे.
बी गवडे अप्पा हे पण बी करा.
बी करा.
हे इथं हे हे आर खोडा आर खोडा
ये
किती?
तीन हजार.
हा तीन हजार रुपये, हा तीन हजार रुपये कर रे.
तीन हजार
यमो
यम करा.
क्या भी बीट करता क्या रे?
हा बोल रे किती रे?
अब ये क्या है वो सब पंचवीसशे
हाँ?
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये कर रे.
वो डालने को आया है वो कल दो सौ लिया मेरे को, कल
हाँ? डालने को डालने को जाता क्या?
हा बोला हे बत्तीसशे रुपये, बत्तीस डिमांड कोणी तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये,
साढ़े पाच हजार पैकेट मैंने लिया, उसने दो सौ लिया. हा तुम्ही घ्या. यमो
साढ़े
साडे एकतीसशे रुपये.
माडो
अरे बाबा उनका बीट है ऊपर यार
हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
जी एस करा
हा बोला हे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये,
क्या करने का, कैसा लेने का? पंचवीस
द्या.
पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे. हा तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये यमो कर रे.
यार
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे यमो कर रे.
के आर करा गौरी अप्पा हे पण के आर करा.
आम्हाला हे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
माणसं केअर करावं.
यम
ए चला
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये यमो कर रे.
कल से एक डेढ़ रुपये ऊपर
काय झाले? मेरे को नहीं समझ सत्तावीस ए ए एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे डबल बी कर रे.
तीन हजार से बत्तीस
तुम्ही आहे ना तुमच्या अगं पुढं. हा बोला ए एकतीसशे रुपये, एकतीसशे डबल बी कर रे. हा बोला ए ये पाकिट नको ना अपने को कर रे. हा चल बोल रे बेटे, ए चल बोल ना.
दोन हजार
हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये कर रे. अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये,
अरे तीन हजार पंचवीस
एकतीसशे जी एस कर रे जी एस कर
एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे. चल आम्हाला हे अठ्ठावीसशे रुपये, एको एकोणतीसशे रुपये, तीन हजार तीन ठिकाणी एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे कर रे.
साडे तीन हजार एकतीस सव्वा ये भी
आम्हाला हे
ए एस बी करा.
हाँ ये भी यार
बड़ा माल नहीं बोला तेरे को, वो फुल एकतीसशे जी एस कर
तीन हजार रुपये, एकतीसशे कर रे. आम्हाला हे हे सोळाशे रुपये, सतराशे ए अरे हे हे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार कर रे.
थांबे आज तीन हजार क्या करो बोलो
चल फटाफट चल.
जी आर कर
आम्हाला हे अठ्ठावीसशे रुपये,
यार
साडे साडे सत्तावीस करो भाऊ.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे कर रे. अठ्ठावीसशे कर रे. चल
अठ्ठावीसशे एम करा सत्तावीस
हा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये,
साडे एकोणतीस.
सव्वा साडे
सव्वा एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये,
अरे पावडर है उसको,
मैं है ना बिहार
साडे एकोणतीसशे कर रे.
अरे पावडर है उसको.
जान दो आज ए चल ले
हा बोला ये तीन हजार
तीन हजार.
एक
रुपये, तीन हजार. हॅलो
नहीं है,
अरे भाई माल देख तू, उलटी गंगा भैली आज, उलटी गंगा भाई आज.
थोड़ा साइज कम आया क्या? थोड़ा साइज कम आया इसलिए सब छोड़ो.
आज आहे बाबूराव को डिमांड नहीं, शामराव को डिमांड है.
हा कर रे, हा चला बोला ये रुपये तीन हजार रुपये कर रे.
यस बी
सर हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
सव्वा
तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीस सव्वा एकतीसशे
एकतीस, साडे
बत्तीस
रुपये, साडे एकतीसशे रुपये.
माना ना मैं
मोठा बत्तीस.
हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
चला
ये भी
बत्तीसशे रुपये कर रे. हा बोला ये ये तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे.
तीन हजार एकतीसशे जी एस कर
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये,
तीन हजार
ए एक ए क्या नाम लगा?
एकतीसशे रुपये कर रे. ये अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पन्नास रुपये,
साडे अठ्ठावीस एकोणतीस पन्नास
हाँ
एकोणतीसशे तीन हजार कर रे.
तीन हजार.
हा बोला ये तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये कर रे.
नाही थांबा थांबा थांबा. बी आर बी आर करा बी आर
हा बोला ये तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार चल.
थांबा पंचवीस
हा पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास कर रे.
द्या पंचवीस
बी आर.
तीन हजार पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
एकतीस.
साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे कर रे.
त्याचं नाव लावा, नाव तर लावा, त्याचं नाव लावा.
कोण आहे बघून घे.
ठीक आहे. ये ए, हमें भाई करो क्या?
हे बी कर. हा बोला ये तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
मेरी बात सुनो पहले, बाद में नहीं सुनेगा.
मैं क्या बोल रहा है सुन, थांबा.
पहली बात सुनो, पूछो.
ए, इसको
बोले मामा
हा तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, चले हजार रुपये.
केलं केलं बावडे मामाने
हा पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये.
एकतीसशे क्या लेने का तो
चला ना मामा, मामा चला.
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
हाँ बोलो. नमस्कार.
ये चलता क्या आपको?
हा बोला ए ए ए ए काय बघ रे. तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये. हे आहे का त्या लायकीचे?
एम के देखेंगे ना हमारा सब.
हा बावीस तेवीसशे रुपये कर रे. तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास कर रे.
पन्नास निमेश
हा बोला ये ये तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास कर रे.
एम के
हा बोला ये काय रुपये कर रे.
ये क्या मार बोलो
हा बोला ये तीन हजार रुपये.
बी
हा बी हा तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास डबल बी का.
बी बी नाम लगाओ ना.
हा बोला ये हा बोला ये तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये.
उलटा हम पागल पागल कोणता
ये
मागे मागे ले
मानार पन्नास पंच एकतीस मानान त्याला एक आहे का?
हमारा क्या नाम लगा क्या?
बळजबरी नाही,
हा बोलिये ना.
बळजबरी नाही. हा तीन हजार पन्नास रुपये.
बलजबरी नहीं, बलजबरी नहीं, इधर है बीट.
तीन हजार एकतीस मोठा बिक
हा तीन हजार पन्नास रुपये कर रे.
मालूम नहीं
हा बोला एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे
S V R
पागल है वो जीएसटी लगाता है को
रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये,
S V R करू क्या?
पागल है वो.
चलो एस V R तीन
एकतीसशे रुपये कर रे. एकतीसशे रुपये, तीन
तीन हजार
हजार पंचवीस
हजार रुपये, पंचवीस रुपये,
वरची
नहीं, माल में फर्क नहीं भाई.
तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे.
एस बी
हा तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास कर रे.
एस बी
जी
हा बोला हे चला
तीन हजार पन्नास
नमस्कार.
मला हे साडे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे.
बिहार करा.
हा मला हे एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे.
एकतीसशे करा बिहार. एकतीसशे बिहार करा. हा सांगतो सांगतो मी. एकतीसशे बिहार, एकतीसशे बिहार.
हा मला हे सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये,
अठरा पंचवीस
पन्नास
एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये,
सव्वा
साडे
बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
साडे क्या करू? हरा है
हे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अत्ठावीसशे रुपये, साडे अत्ठावीसशे रुपये, साडे अत्ठावीसशे रुपये, साडे अत्ठावीस अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, डबल बी कर रे.
क्या कलर आएगा जिसको. ए
हा मला हे तीन हजार रुपये, पंच पन्नास रुपये, तीन एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे. हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
जीएस का
हा मला हे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीन हजार पंच्याहत्तर डबल बी कर रे.
पंचावन्न पंच्याहत्तर
हा मला हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे. हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे. हा मला हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, साडे
एकतीसशे रुपये एम के.
एकतीसशे बिहार करा.
एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
एकतीसशे रुपये बी आर. हा चला
तीन हजार रुपये, हा हा तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, तीन हजार पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे.
साडे अठ्ठावीस पंचवीस पन्नास मांडना फिर
एस बी आर.
हा बोला
एस टी पुष्टी नाही रे.
तीन हजार
हे बोला हा तीन हजार रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे पंचवीस का डबल बी.
एकतीस
हा बोला हे ते तीन हजार रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
बी आर
रुपये तीन एक एकतीसशे दोन ठिकाणी, सव्वा एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे कर रे, डबल बी कर.
सव्वा
हा बोला हे तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये कर रे.
चला हा पुढे झाला. तीन हजार रुपये अमित भाई करू क्या?
वही तीन हजार इकतीस में लेना पड़ेगा, तीन हजार पंद्रह तीस में.
हा हा बोला हे सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे
साडे अठ्ठावीस.
थांबा थांबा, खालची कोणी कापा.
रुपये.
ए माल माल अच्छा है.
हे खालची माल चांगला आहे.
ठीक है. हाँ
अठ्ठावीस चालू आहे, अठ्ठावीस, हा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, एकोणतीसशे, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे कर रे. हा तीन हजार रुपये, पन्नास रुपये, हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
हाँ हाँ ठीक है.
हे तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे, हा नाही नाही, हा पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे पन्नास रुपये कर रे.
पैसा देंगे ना.
एच कर. हा एकतीसशे पन्नास, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये एच कर रे. पंच्याहत्तर कर रे. हा बोला हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे एच कर रे.
हाँ हेच करा. साडे एकतीस
हा बोला हे बोलत चला, बोलत चला.
तीन हजार
हा सत्तावीस, तीन हजार कर रे.
वीस करा.
सत्तावीस आणि तीन हजार लय मोठा फरक आहे ना.
मी एकतीस बोलला असतो ना, तसं काय लगेच तीन वर नका ना करू.
तुम्हाला माहिती रोजच माहिती शिकली हे का नवीन आहे?
नाही नाही
हा तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीस पंचावन्न रुपये, बत्तीसशे रुपये कर रे डबल बी. त्यांना उलट घ्या म्हणते. एक तीन हजार रुपये, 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 तीन हजार रुपये. काय गवळी तू पुढे ये. मला बघू दे.
अरे
बोलो. पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
आपल्यासाठी कॉम्प्रोमाइज किया बरं का?
हेच कर.
हे नाही, मेरा नाही जाता.
हा सोडून देऊ. हा किती बोला?
एकतीस.
हा एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कर रे.
बत्तीस,
हा बोला हे पंचवीस.
सत्तावीस.
बत्तीसशे काय करू?
एम एस करा, हे के करा, हे पण एम एस करा, हे एम एम करा, एम सव्वा बत्तीस
हा सत्तावीसशे कर रे. हा बोला हे बत्तीसशे रुपये, बत्तीस नाही भेट आधी. हा सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
घ्या.
डबल बी कर.
तीन हजार साडे
आजची एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. डबल.
माले माल
येणाऱ्याची लाल आहे आज.
पन्नास पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, हे सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकतीसशे पंच्याहत्तर रुपये.
साडे बस काय कोण आहे?
डबल बी, डबल बी.
पावणे बत्तीस घातला ना बस ना.
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये.
नाही नाही, पुरे पाहिजे.
सव्वा.